सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्री क्षेत्र अमरापूर येथील श्री रेणुका माता देवस्थानात तसेच तालुक्यातील विविध देवस्थानात गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिभावात साजरी झाली. रेणुका माता मंदिरात नवचंडी यागाची पूर्णाहुती गुरुवारी करण्यात आली. ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर प्रकाश भालेराव यांनी माता रेणुकाला अभिषेक करून पूजा केली. त्यांच्या भेटीसाठी दिवसभर भाविकांनी गर्दी केली. माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, वेदगुरु विष्णुपंत भालेराव आदींनी शुभेच्छा दिल्या. भावी निमगाव येथे हरिभक्त पारायण चांगदेव महाराज काळे यांचं कीर्तन झालं आणि माजी आमदार डॉक्टर नरेंद्र घुले यांच्या हस्ते संत मंडळींचा सत्कार झाला. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अनधिकृतपणे भूमिगत गटार जोडली. काम करताना दोन कामगारांचा गुदमरून मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांना नगरपालिकेने किंवा सरकारने तातडीने प्रत्येकी 50 लाख रुपयांची नुकसान भरपाई द्यावी, तसेच नगरपालिकेतील प्रशासनातील अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी आक्रमक मागणी विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित तांबे यांनी केली. मुंबई येथे पावसाळी अधिवेशनात भूमिगत गटारीचे काम सुरू असताना मृत पावलेल्या नागरिकांच्या प्रश्नावर आक्रमकतेने आमदार तांबेंनी भूमिका मांडली. संगमनेर शहरात सांडपाणी प्रकल्पाच्या भूमिगत गटार सफाई करताना गुदमरून एक कर्मचारी व त्याला वाचवायला गेलेले स्थानिक तरुण अशा दोघांना आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणी ठेकेदार MRM Katore and company आणि BR क्लिनिंगचे ठेकेदार अशा तिघांवर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल जवळ गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेनंतर महाविकास आघाडी व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी शहर पोलिसात धाव घेऊन कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. ST bus चालकाला मारहाण केल्याची घटना नगर मनमाड रस्त्यावर राहुरी शहरातील ग्रीन हॉटेल समोर शुक्रवारी पहाटे घडली. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे राहुरी तालुकाध्यक्ष पिंटू नाना साळवे यांच्यासह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तात्याराम शिवाजी दहिफळे हे नाशिक आगारात बस चालक आहेत. ते जामखेड येथून लातूर ते नाशिक ही बस घेऊन नाशिककडे निघाले. यावेळी त्यांना मारहाण झाली.
ग्रामीण भागात एकीकडे जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या कमी होत असताना काही शाळांचा पट मात्र तेथील शिक्षकांच्या मेहनतीने वाढत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील हंगेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी गुणवत्ता जोपासून शाळेचा पट 330 वरून 372 वर गेला आहे. यावर्षी शाळेत 42 विद्यार्थी वाढले असून काही विद्यार्थी तर थेट पुणे येथून दाखल झाले आहेत. हंगेवाडी, बोरी, चिंभळे, वांगदरी, येळपणे या गावांबरोबरच पुणे जिल्ह्यातील इनामगाव, पिंपळसुटी, पारोरी परिसरातील विद्यार्थ्यांनी या शाळेत प्रवेश घेतलाय. हंगेवाडी शाळेचे 2 विद्यार्थी मागील वर्षी नवोदयसाठी पात्र झाले, तर शिष्यवृत्ती परीक्षेत 2 विद्यार्थी चमकल्यात. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अवैध दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलीस पथकाने सापळा लावून ताब्यात घेतलं. ही कारवाई गुरुवारी सकाळी गोंडटुंबे आखाडा येथे करण्यात आली असून 88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शहरात मोटारसायकलवरून दारूची चोरटी वाहतूक होत असल्याची खबर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. पथकाने गोठुंबे आखाडा येथे सापळा लावला. तसेच MH 17 CC 7566 क्रमांकाच्या मोटारसायकलवर दोघे दारूची वाहतूक करताना आढळले. पथकाने त्यांना ताब्यात घेतलाय. विळद बाह्यवळण ते सावळी विहीर या 75 किलोमीटरच्या रस्त्याचं काम तत्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास प्रारंभ केला. महामार्गाच्या कामास प्रारंभ झाल्याशिवाय माघार घेणार नाही असा निर्धार खासदार निलेश लंके यांनी केलाय. जांभळी येथे बुधवारी पहाटे 12:30 वाजता अज्ञात चोरट्यांनी एका घरात घुसून महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने ओरबाडून घेतले. पेटीतील दागिने घेऊन महिलेला व मुलाला काठीने मारहाण करून पसार झाले. त्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात 2 जणांविरोधात चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. लक्ष्मीबाई भागवत बाचकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर शहरात पहाटेच्या सुमारास गोवंश कत्तलीचा कट उघडकीस आला. शहर पोलिसांनी 2 ठिकाणी छापा टाकून 10,21,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. 5 संशयितांना अटक करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना शुक्रवारी सकाळी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बिस्मिल्ला नगर आणि अहिल्यादेवी नगर बजरंग चौक येथे गोवंश जातीच्या जनावरांची बेकायदेशीर कत्तल होत असल्याचं निष्पन्न झालं. देशमुख यांनी तत्काळ आदेश देत तपास पथकाला दोन्ही ठिकाणी धाड टाकण्यास सांगितलं. कारवाई दरम्यान मोसीम उर्फ बुंदी इसाक कुरेशी, शोएब सलीम कुरेशी, अरबाज असलम शहा, रिवाज युसुफ कुरेशी, अमजद युसुफ कुरेशी या आरोपींना अटक करण्यात आलाय. अहिल्यानगर महामार्गावरील अपघात प्रणव आणि वाहतुकीचा केंद्रबिंदू असलेल्या नेवासा फाटा येथे 100 खाटांचे सर्व सुविधायुक्त उपजिल्हा रुग्णालय सुरू करावे अशी ठोस मागणी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी पावसाळी अधिवेशनात विधानसभेत केली. नेवासा फाट्यावरील विद्यमान 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय अपुरे असून अपघातग्रस्तांना वेळेत वैद्यकीय मदत मिळत नाही. या भागातून शेंद्रा, वाळूंज, बीड, नाशिक, पंढरपूर अशा औद्योगिक शहरांकडे मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असल्याने अपघात वाढले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.